हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्यापैकी काही मैत्रिणी नवीन असतील, ज्यांना क्लास करण्याची इच्छा असेल किंवा कुठे ऑफलाईन वगैरे क्लास करत असतील किंवा ऑनलाईन क्लास करत असतील किंवा नवीनच शिकत असतील, ज्यांना शिकण्याची आवड आहे, शिकायची सुरुवात करणार आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सुरुवात करत असताना आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, गरज कशा कशाची आहे, तर हे सर्व साहित्याची मी माहिती तुम्हाला आज देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो हा शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत आपल्याला शेअर करायचा आहे, ज्यामुळे प्रत्येक साहित्याची माहिती या व्हिडिओद्वारे सर्वांना समजणार आहे. तर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्टिचिंगच्या रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. Blouse design, cutting, stitching, paper cutting याची सर्व माहिती आपल्याला घ्यायची आहे. तर चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करण्यासाठी किंवा काही स्टिचिंगचं काम शिकण्यासाठी आपल्याला जे आहे ते मशीन लागणार आहे आणि मशीनसोबतच आपल्याला कात्री लागणार आहे. तर मशीन कुठल्याही कंपनीची तुम्ही घेऊ शकता, तसंच कात्रीही आपण कुठल्याही कंपनीची घेऊ शकता. माझी जी कात्री आहे तर ती ज्युपिटरची कात्री आहे आणि 10 नंबरची कात्री आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे तर ती इंचपट्टी लागणार आहे, मापं वगैरे घेण्यासाठी इंचपट्टीची आवश्यकता आहे. त्यानंतर इथे पाहू शकता, इथे बटनाचं पॉकेट आहे. तर कोणी कोणी हुकाऐवजी बटन लावत असतात, तर त्यासाठी एखादं पॉकेट आपल्याकडं असावं, ऐन वेळेला पळापळी करण्याची गरज नाही. त्यानंतर हे जे आहे तर ते आपली जी मशीन आहे त्या मशीनची सुई आहे. तर तुमच्या मशीनला कुठली सुई लागते त्याचं एक पॉकेट आपल्याकडं असावं कायमच, त्यासाठी याच प्रकारचं एक पॉकेट आणून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हुक किंवा बटणं लावण्यासाठी अशा प्रकारचे सुया लागतात, तर त्या सुयासुद्धा खूप कमी किमतीमध्ये मिळतात, एक पॉकेट आणून ठेवलं तरी चालतं. त्यानंतर हे जे आहे तर ते चॉक आहे, आपल्या कपड्यावरती चालणारा चॉक आहे. तरी याला जे असतं ते टोक असतं एका साईडला, त्यामुळे व्यवस्थित चॉक आपल्याला लाईन वगैरे ड्रॉ करण्यासाठी आणि कलरचे चॉक आहेत, त्यामुळं हे चॉक आपण वापरायचं आहे. जे पेन वगैरे असं वापरायचं नाही, कारण ते पेनचे धुतल्यानंतरसुद्धा कपड्यावरचे ते रेषा वगैरे निघत नाही, त्यामुळं हे चॉक आपल्याला एक बॉक्सच आणून ठेवायचा आहे. खूप कमी किंमत असते याचीसुद्धा. त्यानंतर हे जे आहे तर ते कॅनव्हास आहे, कॅनव्हास पट्टी आहे. तर ही आपण सलवार किंवा पॅन्ट वगैरे स्टिच करतो किंवा आपण कुर्ती स्टिच करतो, त्यासाठी कॉलरसाठी छोटी कॉलर हवी असेल तर त्यासाठी आपल्याला हे लागतं. त्यासाठी हे एक बंडल आपल्याला एक घेतलं तरी चालतं, मीटरवर घेतलं तर महाग पडतं.
त्यानंतर हे जे आहेत तर त्या बॉल पेना आहे. तर बॉल पेन आपल्याला लागणार आहे ज्यावेळेला आपण ब्लाऊज कटिंग करतो, स्टिचिंग करतो, अस्तर जॉईंट करतो किंवा गळा स्टिचिंग करतो डिझायनर, त्यावेळेला आपल्याला या जर पिना आपण अटॅच त्याला लावून घेतल्या तर आपला जो ब्लाऊज आहे तो हलणार नाही, व्यवस्थित आपल्याला स्टिचिंग करता येईल किंवा कटिंग करता येईल. तर या ज्या पिना आहेत तर त्या एका बॉक्समध्ये होत्या आलेल्या, गोल बॉक्स होता या सुईसारखा, पण मी या डस्टरमध्ये ठेवलेल्या आहेत कारण आपल्याला फास्ट घेता येतं काढून आणि ठेवता येतं. खूप जुनं झालेलं आहे पण इझी पडतं आपल्याला कटिंग स्टिचिंग करताना वगैरे फास्ट काढून आणि ठेवता पण येते, याच्यामध्ये इकडे तिकडे पडत नाही. त्यामुळे ह्या अशा पिनासुद्धा आपल्याला एक 10 ते 15 रुपयाला एक मिळतं पॉकेट असं सुयांचं, तर त्यासुद्धा आपल्याला एक आणून ठेवायचं आहे. तर याच्यानंतर लागणार आहे ते आपल्याला अशी पिचकारी, तर ती याच्यामध्ये ऑइल भरून आपण मशीनला ऑइलिंग करू शकतो. यानंतर हे जे आहे तर ते कॅनव्हास आहे, हे गळ्यासाठी आपल्याला डिझाईनचे गळे वगैरे आपण स्टिच करताना हे गळे, त्यासाठी आपल्याला हे कॅनव्हास लागणार आहे. 1-2 मीटर, एखादं मीटर जरी आणलं तरी पुष्कळ झालं सुरुवातीला आपल्याला. याच्यानंतर जे आहे तर ते आपल्याला लागणार आहे लेस. इथे पाहू शकताय मी इथे लेस घेतलेली आहे आणि ही लेस जी आहे तर ती गोल्डन कलरची लेस आहे. तर कॉमनमध्ये गोल्डन कलर हा आहे जो आहे तो कॉमन चालून जातो बऱ्याच प्रत्येक साड्यांवरती किंवा ब्लाऊजवरती. तर कॉमन ब्लाऊजसाठी एखादी अशी कॉमनची गोल्डन कलरची लेस तुम्ही आणून ठेवू शकता, कारण बऱ्याच साड्यांवर ब्लाऊजवरती ही लेस अटॅच होऊ शकते, कारण डिझायनर ब्लाऊज शिवताना. त्यानंतर हे जे आहे तर ते नॉट आहे, हे नॉटसुद्धा मी गोल्डन कलरचंच घेतलेलं आहे. गोल्डन कलरचंच नॉट आपल्याला लागणार आहे कोणत्या पण ब्लाऊजला आपल्याला, कारण कलरफुल not आणि लेस आपल्याला खूप महाग जाते, 10 रुपये मीटर वगैरे, आणि हे जे आहे तर ते 60-70 रुपयाला एक लेसचं बंडल मिळून जातं. त्यानंतर हे जे आहे तर हुकाचं बॉक्स आहे, याच्यामध्ये एक जर पॉकेट घ्यायला गेलं तर 5-6 रुपयाला आपल्याला पडतं. त्यामुळं आपल्याला स्टिचिंग करण्यासाठी सुरुवातीला एक घेतलं तरी चालतं, पण जास्तीत जास्त तुम्हाला जर कंटिन्यू तुम्ही ठेवणार असाल तर किती 60 ते 70 रुपयाला हे एक बॉक्सच मिळून जातो. त्याच्यामध्ये 15 पॉकेट असतात, कारण सुरुवातीला आपण शिकतो त्यामुळं शिकत असताना हुक वगैरे लागतच असतं, एखाद तर पॉकेट पुरणारच नाही, कारण प्रॅक्टिस भरपूर करावी लागते आपल्याला. त्यामुळे हे असं एखादं बॉक्स जरी आणून ठेवला तरी चालतं.
तर इथे हा बॉक्स आपण घेतलेला आहे. सर्व साहित्य जे आहे तर ते आपण मशीन घेतो तिथं आजूबाजूला जी दुकानं असतात तिथं काही मिळून जातं आणि मशीन घेतो त्या दुकानातसुद्धा बऱ्यापैकी साहित्य मिळतं. लेस वगैरे जे आहे तर ते दुसऱ्या दुकानातून आपल्याला घ्यावं लागतं. तर त्यानंतर पाहू शकताय आपल्याला ब्लाऊज पीसची सुद्धा गरज लागणार आहे, तर ते मी ब्लाऊज पीस वगैरे इथे दाखवलेले नाहीत. तर ब्लाऊज पीसचा तुम्ही सिम्पल पण वापरू शकता किंवा तुमच्याकडे असतील घरात तर ते सुद्धा वापरू शकता. तर त्यानंतर इथे पाहू शकता या बॉक्समध्ये जे आहेत तर ते पॅचेस आहेत आणि छोटे छोटे बटणं आहेत वेगवेगळ्या कलरची वगैरे, गोल्डन वगैरे. तर सुरुवातीला तुम्ही गोल्डन कलरची बटणं जरी घेतलीत कलरपेक्षा तरीही तुमचं काम भागून जातं, कारण नवीन असल्यामुळं डिझाईन वगैरे करण्यासाठी या बटणांचा खूप उपयोग होतो. तर ब्लाऊजला डिझाईन केल्याच्या नंतर ही बटणं लावल्यानंतर खूप छान दिसतं पॅच किंवा बटणं. तर अशी बटणंसुद्धा एखाद डझन तुम्ही घेऊन ठेवायची आहेत. प्रत्येक वेळेला दुकानात जाणं शक्य होत नसतं. <clears throat> तर यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे तर ते टच बटन, टीच बटन म्हणतात त्याला. तर हे जे टीच बटन आहेत तर ते सुद्धा आपल्याला लागणार आहेत. हे टीच बटनचं एक पॉकेटच मिळत असतं, तर एक पॉकेट आपण घेऊन ठेवायचं आहे ड्रेसला किंवा ब्लाऊजला आपल्याला शोल्डरला लावण्यासाठी हे लागत असतात. त्यानंतर हे जे लागणार आहे तर ते आपल्याला रीळ लागणार आहे. तर रिळाचा असा बॉक्स जरी घेतला तर चालून जातो. जर असा बॉक्स नसेल घ्यायचा 250 ते 300 रुपयापर्यंत मिळून जातं. नसेल तर सुट्टेसुद्धा रीळ तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता. इथे या बॉक्समध्ये दाखवलेलेच आहेत सुट्टे रीळ, तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला जे कलरचे हवे आहेत त्या कलरचे घेऊ शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, हा झाला आपला सुरुवातीला शिकण्यासाठी काय काय साहित्य लागतं तो व्हिडिओ झालेला आहे आपला. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर असेच छान छान व्हिडिओ आणखीन आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.